मंडळी नमस्कार. मंडळी, हा जो तुम्ही व्हिडिओ पाहता ना बाजूला, हा व्हिडिओ अक्षरशः खूप कमी पाहायला भेटते. पण एक पोलीसवाला आणि ते पण वर्दीमध्ये, आणि हे असे कामं म्हणजे नगरपालिकेचे कामं, ग्रामपंचायतचे कामं, इतर ज्यांचे कामं आहे ते करत आहे. हालाकी आपण एक हे जिम्मेदारी सर्वांचीच आहे. ज्यांना हे जे जिम्मेदारी आहे ना, हे काम असं नाही की नगरपालिकेचंच आहे, हे जिम्मे हे जे काम आहे हे प्रत्येकाची जिम्मेदारी आहे की कोणाला जीवाला धोका नाही झाला पाहिजे, कोणाला हानी नाही झाली पाहिजे, कोणी पडलं नाही पाहिजे. तर हे जिम्मेदारी हे सर्वांची बनते. पण आजकाल असं खूप कमी पाहायला भेटते. पण हजारो लोकं जातील त्या गड्ड्यातून, कितीक जणं पडील, पण कोणी तिथं माती टाकणार नाही, कोणी काही नाही. ते स्वतः नगरपालिकावाले तिथून जातील दहा चक्कर, पण ते काही करणार नाही. जोपर्यंत त्यांना आपण नोटिसा देत नाही, काही करत नाही, तोपर्यंत कोणी काही करत नाही. पण भाऊ, हे जे सर आहेत पोलीसवाले, ड्युटीवर असताना यांनी जे काम केलं ना, ते खरंच एक सल्यूट ठोकण्यासारखंच आहे. होते काही लोकांमुळे अशा चांगल्या माणसांचे पण नाव बदनाम होते, पण सगळेच तसे नसतात. आजही माणुसकी जिवंत आहे असं वाटते. आणि खास म्हणजे पोलिसांमध्ये आजकाल लोकांच्या नजरेत पोलीस म्हणजे वेगळ्याच आहे लोकांच्या नजरेत. पण यांना पाहून आता हा व्हिडिओ कुठला आहे माहिती नाही, मला वाटते एम पी साईड कुठ अदर स्टेटमधला आहे, महाराष्ट्रामधला तर नाही आहे. तर खरंच त्यांना मनापासून सल्यूट. आणि आजकाल खूप कमी लोक आहे नाही करत. हालाकी हे जिम्मेदारी सर्वांची आहे. आजकाल आता पाण्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पाण्या पावसाळ्याच्या दिवसात हे असे गड्डे वगैरे रोडवर पडणं खूप लोकांना त्रास होते, परेशानी होते. पण त्यातले हजारो लोक लोकांपैकी काही एक दोन पर्सेंटच त्यांना असे लोक आहेत, ते रोडवर असं कोणाला त्रास झाला ते आपण आपलं स्वतःचं काम बाजूला ठेवून ते करतात. आणि हे जिम्मेदारी प्रत्येकाची आहे मंडळी. खरंच तुम्हालाही असं काही आता या पावसाळ्याचा सुरू झालेला आहे पावसाळा, आणि प्रत्येक ठिकाणी असा त्रास, असा हा प्रसंग येतो म्हणजे येतो, शंभर टक्के येतो. तुम्ही कुठेही जरी गेला तर कोणाला त्रास होईल, कोणाला हानी होईल, तर हे जिम्मेदारी स्वतः सम सांभाळा. म्हणजे स्वतः समजा की आपलंच काम आहे प्रत्येकाचं. हे कोणाचंही पण असं नाही की हे कोणाला ठेक्यात दिलेलं आहे, कोणाचं काम आहे, कोणा दत्तक घेतलं, असं काही नाही आहे. हे प्रत्येकाचं आपलं स्वतःचं काम बनते. तर खरंच हे तुम्ही समजून घ्या आणि असं काही दिसलं तर करा. तर एक आता यांना पाहून आणि या सरनं असं करून सिद्ध करून दाखवलं की पोलीसवाले, पोलीसचे युनिफॉर्ममध्ये जे आहे, जे पोलीस आहे, पोलिसांचं काम आहे खरंच लोकांचं संरक्षण करणं, लोकांसाठी जगणं. आणि हे या सरनं सिद्ध करून दाखवलं. सर जी, आप जहाँ कहाँ से भी हो ना, तो दिल से कहीं दिल से सल्यूट है आपको. बहुत बहुत धन्यवाद सर. आणि अशी जिम्मेदारी सर्वांनी जर अशी निभावली ना तर खरंच, आणि प्रत्येक पोलीसवाले जर या सरसारखे झाले तर खरंच खूप चांगलं. आणि पोलीसवाले असं नाही की प्रत्येक लोक पण काही सरळ नाही आहेत. लोकांनी जर असं पण हे समजून घेतलं ना तर खरंच कुठं काही त्रास होणार नाही, काही प्रॉब्लेम जाणार नाही. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.